अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
चल सर्जा. <laughs> काय यायला विषय का?
चेअरमन बैल आणला काय?
राम राम आप्पा.
राम राम.
बैल आणला बैल.
आयला लय जोरात आणला गाड्या बैल हा.
बैल काय विषय का?
अरे कशाला आणला बरं?
bailgadasharyat फक्त.
फक्त बैलगाडी sharyat.
अहो आप्पा bakasur चा भाऊ आहे.
राम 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 नंदीवाले.
होय.
ए कोण आहे रे? तुला नंदीवाला वाटलं का रे?
चेअरमन चेअरमन चेअरमन, तुमची चेष्टा केली मी.
वाय ते चेअरमन आहे, तू आज नीट बोलावाय.
नाही नाही, सगळं मला भविष्य सगळं कळतं, पण मी तुमची चेष्टा केली.
आणि तुला कळतंय मग म्हणतो कस काय नंदीवाला?
अहो चेअरमन, बैल जबडे आणलाय, जबडे बर का.
ए आप्पा समजून सांगा त्याला मी कोण आहे.
हा चेअरमन आहे का ती?
काय?
हो, मला सगळं कळतं, मी तुम्हाला चेष्टा केली तुमची, मी म्हणलं ना.
हा
अरे किती चेष्टा करायची असती रे.
<laughs> चेअरमन, जबडे आणलाय बर, बकासुराचा धाकटा भाऊ आहे. पैसाच कमवणार, पैसाच.
हॅलो का, हॅलो कस? ए आप्पा ह्याला कस काय कळलं bakasur चा भाऊ आहे म्हणून?
हा पाहिलं काय त्याला,
अहो महाराष्ट्रात नाव आहे,
हा
बहुतेक त्याला कळत असेल बर का.
तर
हा म्हण
बघा बरं.
महाराष्ट्रात नाव आहे माझं, महाराष्ट्रात.
अल्ला का
हा, असं तसं सांगत ना मी भविष्य.
असेल बाबा, काय सांगावं.
चेअरमन, हो बैल आहे ना बैल,
हा
हा
हा बैल नाही सोनं आहे.
अरे पट्ट्या
बकासुराचा बारका भाऊ मी लहानपणी बघितला होता. <laughs> तो तुम्ही घेऊन आलाय.
अतर. अरे आप्पा
बैल शर्यतीला न्यावा लागेल बर का. हो
अहो तुम्ही काय बोलताय ते कळतंय मला. शर्यतील नेणं तर कुठे नाही, तो मोकळा येणारच नाही. <laughs> शर्यत जे कोणाच येणार तो चेअरमनचं
शर्यत मारणारच.
आप्पा ह्याला वाड्यावर बोला.
नाव आहे.
बर बोलावतो त्याला.
काय?
तू असं कर, चेअरमनच्या वाड्यावर ये, तिथं तुझं काय असेल ते द्यायला लावतो.
हा
चला
चालत येऊ मी बर का, ओळख ठेवा.
हो ये ये. होय बाबा.
या या वाड्यावर या.
भविष्य बघणार, ज्योतिषी बघणार,
चला चला सरजा.
अरे वा वा वा, खास बैल घेतला.
चला आप्पा.
हो या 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 या.
हा
भविष्य बघणार, ज्योतिषी बघणार, तोडगा करून देणार. ताई भविष्य बघायचं का? नको राहिला. दादा भविष्य बघायचं का? भविष्य बघणार, ज्योतिषी बघणार, तोडगा करून देणार, इलाज करून देणार.
लगा ही नुसतं गोड बोलून काम करून घेते या. हा, कधी पैसे मागितलं 5-50 रुपये तर द्यायला तयार नाही. हा,
एका दिवशी घरातली कामं केली म्हणून झालं काय?
काय झालं?
हा
रोज कोण करतय?
मी करते, कोण करताय म्हणजे?
हा, तुझा बाप आणतोय रानात ना गावात.
बापाव जायचं नाही, बापाव जायचं नाही.
जायचं नाही माझी
ती बांधा पेंड्या दे इकडं.
दादा पेंड्या सगळं काम तेवढी सांगते गोड बोलून आणि सांग
आणि मग काम नको आहे कराय घरातली, आणि उठसूट बापाकडे जायचं नाही.
तर घरातली काम मग तुला एक सांगतोय, हे सगळं काम माझी करायची ती केलंय काय, फक्त 200 रुपये मला दी.
हा मग
काय मित्र, अगं मित्राचं लग्न आहे, त्या लग्नाला जायचंय मला, लय महत्वाचं लग्न आहे.
कशाला 200 रुपये? मग लग्नाला जायला 200 रुपये कशाला लागतात?
ती बायांना इष्ट्या फुकाट झाल्या, त्या गाड्यांना नाही त्या झाल्या.
आणि मग काय 200 रुपये लागतात काय तुम्हाला?
अगं जायचं यायचं तिथं काय त्यांना थोडासा फार आहेर हा का नुसतं फुकाट खाऊन येऊ?
आयर बियर काय नाही, जायचं कुणाच्या तरी गाडीवर बसून आणि यायचं जेवण करून ती बी जावा.
अगं कावा तरी विचार कर, इतक्या दिवस आपण प्रपंच करतोय पण प्रपंचात वाढ आहे का आपल्या? हा
आता तुम्ही असं 200 आणि 400 रुपये असं कुणाच्या बी लग्नाला जाऊन घालवायला लागल्यावर कशाने वाढवायची या?
अगं कोणाच्या बी आपण त्यांच्यात नाही गेल्या ती माणसं कशी येतील आपल्यात?
ती येईल बघायला. पैसे बिशे काय माझ्याकडे नाहीत.
मग तुला नीट मागेल तू नीट,
नीट मागा, कसा बी मागा, माझ्याकडे काय पैसे नाहीत, जावा तुम्ही.
मग देणारच नाही बाई.
नाही देणार, नाही देणार, जा.
हा मग दिसते का संध्याकाळी तुला शर्ट?
शर्टांच्याकडे बघा बरं तुम्ही, असं असं तरी बघा, मग बघते मी तुमच्याकडं.
होय मग सगळं तुझंच खरं का?
हा आणि मग कुणाचं खरं असतं?
हा ही गावात बी घे ती शर्ट बी आपण आणि सगळंच बघ तुझी तू काय.
हा बघती जा.
हा तू तुला संध्याकाळी आल्यावर सांगतो काय ती.
हा सांगा, बघील मी बी काय करायचं ते.
भविष्य बघणार, ज्योतिषी बघणार, तोडगा करून देणार.
ओ बाबा इकडे या, इकडं.
बर बर बर, बोल बाई.
तुम्हाला भविष्य कळतं समजा?
सगळं सांगतो मी. तुझ्या चेहऱ्यावरून अख्खी कुंडली सांगेल मी. तुला इतका राग आहे, नवऱ्याचं तुला गुंजभर पटत नाही.
होय बाबा, हे मात्र खरं सांगितलं तुम्ही, बराबर सांगितलं.
हा, किती त्रास देतो मी जाणतो.
हो आहो,
फक्त काय त्याच्यावर तोडगा करून देईन.
तुम्हाला येतो तोडगा कराय त्याच्यावर?
आणि मग तोडगा आहे, सगळ्या विधी करून देईन तुझा व्यवस्थित.
होय.
हा ऐक, 11 मंगळवार करायचे,
हा 11 मंगळवार, बर.
हा 7 सोमवार करायचे, 8 गुरुवार करायचे.
7 सोमवार, 8 गुरुवार.
राहिले किती वार?
आता काय 3 वार तर गेले.
हा 3 शुक्रवार करायचे. आणि नवऱ्याला सांग 20 शनिवार कर.
आता करल का ती?
फक्त काय, मला माझी दक्षिणा व्यवस्थित तुला मस्तपैकी गुण पडून जाईल.
किती दक्षिणा द्यावी लागल?
अरे मी जगाचे 7-8 हजार रुपये घेतो, मला 5,000 दे.
5000 लय होते अहो बाबा.
एवढं सांगितलं मी, एवढं तुझ्या सुखासाठी सांगितलं का काय?
अहो तुम्ही माझ्या सुखासाठी सांगितलं, पण आता तुम्हाला भविष्य कळतंय हाय का माझ्याकडे पैसा?
पण मी तुला काय खोटं सांगितलं का? तुला विश्वास पटला का नाही?
हो मला विश्वास पटलाय, पण माझ्याकडे 1000 रुपये आहेत.
आणि मग 5,000 लोकांचे घेतो, 2 तरी हजार दे ना.
2000 अहो वाईच कमी करावं आपल्या पुरीसारखं समजून.
बर दे पाटकून दे, तुझ्याकडे काय असतील ते. पण तू उपास केला तर फरक पडेल ना तुला,
उपास करावंच लागतील वय.
करावंच लागतं.
आणि नवऱ्याने नाही केला उपास तर मग काय करायचं?
तुझा तो बघ, तुझा नवरा आहे, तू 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 ठरव काय करायचं ते. मी सांगितलं त्याच्या मागची साडेसाती सांगितली का नाही?
मी धरला उपास. हा सांगितले.
तुझ्या मागची बी सांगितली, खरं आहे का नाही?
हो पण त्याच्यावरच मी धरू का उपास?
बघ तुझ्या मनाने कसं करायचं ते कर, माझी दक्षिणा दे,
बरं धरा. फरक पडला पाहिजे पण.
100% फरक पडणार तुला.
लय जपू जपू पैसे ठेवलेला आहे तर बर का, फरक पडला पाहिजे.
अरे तसंच असतं, जपून ठेवल्याशिवाय हे कामाला येत नाहीत पैसे.
होय की, पण फरक पडला पाहिजे.
फरक नाही पडला तर परत बोल.
बर परत येत आहे काय तुम्ही कधी?
मी येणार, माझी सारखी चक्कर असते, मी येणार.
बर.
मी कितीतरी वेळा इथनं गेलो पण तुझं लक्ष नसतं, आहे का नाही?
नाही हो, काम असतात घरात मला लय.
बर बर, आठवणीने तेवढं सांगितलं तेवढं करा.
हो हो करते.
हा येऊ मी?
हो या.
बर ठीक आहे.
बाई आता पैसे तर दिल्यात खरं मी, पण काय होतंय फरक पडतोय का नाही कुणास ठाऊक. पण जाऊ दे मरू दे, पैसे गेले तर गेलं, काढीन नवऱ्याच्या खिशातनं. पण माझा नवरा दारू प्यायचा तर सुटल बाया.
आप्पा, पाटील लय बताच्या जीवावर उडत होता का नाही, त्याला यावर्षी आसमान दाखवू.
हा हा हा. अरे वा वा वा,
अहो आप्पा, पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी bakasur, त्याचा भाऊ सर्जा आणला आपण.
असं?
आणि घाटात बोली लागली 22 लाखाची, पण पट्ट्याचा नाद कोणी करायचा नाही.
अरे वा वा वा, बैल मात्र आणला बरं का चेअरमन.
अहो चेअरमन म्हणतात, चेअरमन म्हणतात, चेअरमन.
अरे
चेअरमन बैल भारी आणला तुम्ही.
यार तू क्या, तू कुठं होता?
रानात गेलतो.
अरे ऐकलं तू का, आपण आणलाय सर्जा. आणि तू तर महाराष्ट्रभर बैलगाडीच्या ड्रायव्हर आहे,
मी टॉपचा ड्रायव्हर आहे, तुम्हाला सांगतो. 2022 साली मी पाटलाचं नाक कापलं होतं सरदार आणि शिंबाच्या जोडीनं, पण
बघितलं का आप्पा?
अरे वा,
पाटलाच्या गाड्यानं माझा शिंबा मारला विष घालून.
बर
म्हणून आता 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 परत खुन्नस द्यायसाठी
त्याला गुलाल लावा चेअरमन.
तू का गुलाल घे, तू का गुलाल घे, तू आजपासून माझा ड्रायव्हर.
तुम्ही बैल आणलेला आहे.
हा
हे बघ, फक्त आपल्याला पाटलाला काय करायचं माहितीये का?
आणि पाटील पाटलाला खुन्नस द्यायचेच आप्पा.
बस.
द्या द्यावाच लागेल.
तुम्हाला एक सांगतो, माझा सरदार डावीचा आणि हा बैल उजवीचा आहे. ह्या गाडी मी एकमेव ड्रायव्हर तुम्हाला चेअरमन आप्पा शब्द देतो, वर्षातलं 365 दिवसातलं कमीत कमी 300 दिवस तरी हा तुकाराम ड्रायव्हर तुमची गाडी गुलालातच ठेवणार.
हा हा,
अरे पट्ट्या,
अरे वा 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 वा, बर का चेअरमन,
आणि पाटील
हा
त्याला फिक्स करा.
पाटलाला तुम्हाला सांगतो त्याच्या बताशाला हेच करून टाकू.
बस,
चालतंय चालतंय चालतंय,
आणि आप्पा तुम्ही ह्या बैलाला खपरी पिपरी खायचं कमी करू नका.
हेच पाहिजे तो का?
ह्याला माझा फक्त ह्याला पहुनी फिवणी आठवड्यातनं 2 दिवस द्या.
कमी नसतं खायला.
आणि ह्यो बैल बघा पुढच्या हप्त्यातच तुम्हाला आठवड्यातच मैदानात एक नंबरचा मानकरी ट्रॅक्टरचा करून दाखवतो.
बस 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 बस,
आणि आता पुढच्या आठवड्यातच ट्रॅक्टरचं मैदान जाहीर होतंय बीडला.
वा तू का, चल चांगली खबर दिली तू. आणि ये कामावर तू काय, तूच आपला ड्रायव्हर.
हा
चला.
चला आपा, चला चल सर्जा.
चला.
हे हे चल.
चल गणप्या, तुला काय माहिती आहे का?
हा बोल शिरपा. आयला मला नाही माहित, पण तुला काय माहित असेल तर मला सांग.
अरे तुला काय माहिती होतंय का नाही यार? मता
नाही मी नाही गावात येतलं, धंद्याची वडवड असते माझ्या माग.
चेअरमन तर माहिती आहे का तुला?
चेअरमन माहित आहे की मला.
चेअरमननी बैल कसा आणलाय?
आयला काय माहित नाही गड्या.
22 लाखाचा बैल आणलाय, 22 लाखाचा.
अयो अरे बघाय तरी चल केला का, खरंच चल बघायला.
बघायला जावं लागेल आपल्याला. चल
भविष्य बघणार, ज्योतिषी
हा
महाराज.
बघणार, तोडगा करून देणार.
भविष्याला आलाय. राम राम
राम राम राम राम.
राम राम महाराज, राम राम.
तुमची काय चर्चा चालली मला सगळं कळतंय.
यो कशा ऐकली?
बैलाच्या विषयी तुम्ही बोलताय.
हा मग चेअरमनने बैल आणलाय.
हा चेअरमननी जे बैल आणलाय ना, बकासुराचा भाऊ सर्जा, बरोबर आहे?
हा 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 हाय की हाय की.
बरोबर आहे का?
कळतंय वाटतं महाराजाला.
महाराज हुशार आहे लय.
माझी भविष्यवाणी कधी खोटी ठरतच नाही. पाटलांचा तुम्हाला माहिती, बताशा नावाचा बैल <laughs>
हाय की पाटील.
हाय हाय
माझ्या सांगण्यावर आणला.
अरे बाबो आता काय खरं नाही गाड्या.
काय
हा हा
गणप्या, महाराज सांगते ते सगळं खरं होतंय, पण आपल्या दोघाचा विषय तर मांडून बघू.
खरं होतंय. कामात कामात धंद्याचं इसर.
महाराज, आमच्या दोघाचं भविष्य बघायचे, बघता का
हा काय बघू तुमचं?
आम्हाला कामालाच कोण घेत नाही.
काय झालंय?
कमाल घेत नाही.
हा
अरे 30 दिवस तुमचे भरत्यात करा नीटनेटके. हा भरत्यात का?
नाही की बरं.
तुम्ही त्या कामाला जाण्याच्या लायकीचं नाहीच, मला विचारू नका.
ए
भविष्य बघणार,
ओ महाराज, ओ महाराज,
ए गणप्या, जाऊन दे, जाऊन तिकडं आपलं
ज्योतिषी सांगणार.
चल रेस बघायला आपली.
चालू बैल बघायला जाऊ चेअरमनचं, जाऊन दे.
मग काय चल जाऊ तिकडं.
बर का आबा, बैलावर अजिबात दुर्लक्ष झालं नाही पाहिजे.
हा बरं अण्णा करतो बरोबर का व्यवस्थित
नाही नाही, धुणं दाणं सगळं वेळेवर झालं पाहिजे त्याचं.
करतो की.
ह्याला आहे ना आपल्याला मोठ्या रेषेला उतरवायचं आहे.
हा हा
हा, सकाळी काय खायला टाकलं नव्हतं काय?
आम्ही गावात गेलतो जरा.
लक्ष देत जावं.
हो पाटील, पाटील
तिथं काय गोंधळत बसलाय बैलाला पाटील.
तिकडे बघा चेअरमनने कसं आणलंय.
काय झालं?
वार वार
काय आणलंय
काय बैल आणलाय चेअरमनने.
चेअरमनने?
हो नाद नाही करायचा.
कधी?
22 लाखाचा आणलाय, 22 लाखाचा वार आहे नुसतं वार.
अरे काय 22 लाखाचा आणू नाही तर 50 लाखाचा आणू दे. शिव माझा बताशा आहे ना, अरे कोणालाच आवरणार नाही हो. पैज लावून,
एक नंबरला, एक नंबरला,
बघ आता मैदानात उतरल्यावर कळल की.
पैज लावून लावा रेषीला. काय म्हणला?
मैदानात उतरल्यावर कळल की.
बर बघू ना, कधी आणलाय बैल?
बघू
कधी आणलाय बाई शिरपा सांग की.
काल आणलाय बैल काल.
चल बघाय तिकडं.
अरे आणू दे,
हा
चल शिरपा
नाही काय अडचण.
बघू आता रेस बघायला जाऊच.
जा जा जाऊ चल.
अरे खोंड काय आपला खोंड कस काय, नाद करायचा नाही त्याचा.
हा
एक नंबरला, एक नंबरला.
किती बैल येऊ दे काय बी येऊ दे.
हा
बरं ह्याला थोडं खायला टाका.
हा टाकतो की.
आता मी बी जरा रानात जाऊन येतो.
बर बर.
काय?
हा धुतो ही चांगले व्यवस्थित करतो.
हा, ह्याला दोन बिवून जरा मस्त का बनवा.
हा बनवतो बनवतो.
भविष्य बघणार, ज्योतिष बघणार.
आता का बाय कोण आले? बोला.
ताई, न बोलावता आलोय मी.
हा बोला बोला.
तुझ्यावर 2 दिवसांनी खूप मोठं संकट येणार आहे.
अरे देवा, काय सांगताय?
हो, खरं सांगतोय.
काय काय संकट आहे ते तरी सांगा महाराज.
एक सगळ्या अडचणी मला कळल्यात.
हा
मुलाचं लग्न जमत नाही, पैशाला पैसा लागत नाही, तोडगा करून देईन त्याच्यावर.
होय अहो, तुम्हाला सगळं कळतंय हो. बर बर चालेल की.
थोड्या खर्चाची बाजू आहे.
किती खर्च येईल आता ते तरी सांगा.
नाही लय घेत नाही मी, 2-1 हजार रुपये खर्च येईल.
अहो, 2000 बी लय होतात ना.
बघा आता एवढा पायपिते करून मी लोकांची समस्या सोडवतो, बघा ना.
बरं देईल, पण काय तोडगा तोंडी बी सांगा ना, असं काय करायचं असेल तर.
हा करतो करतो करतो, फक्त त्या पैशाचं काम करा, म्हणजे कसं होतं फरक पडून जातो.
देईल ना पैसे बी देईल, पण काय तोडगा सांगा घरगुती असेल तर.
बर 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 काय करा, 4 सोमवार करा, 5 मंगळवार करा, 3 गुरुवार करा,
हम्म. बर बर
तुमच्या त्यांना 2-4 शनिवार करायला लावा आणि रविवार कायमचा करून टाका.
बर. आणि मग काहीच राहत नाही, सगळंच उपासच करायचं.
हा मग ते तशी समस्याच आहे ना तुमची.
बर
हा ना, दक्षिणा माझी, मला उशीर होतोय.
बर बर देते देते. हो का तुमची दक्षिणा, पण फरक पडला पाहिजे बर का.
नक्की उपास करायच्या, व्यवस्थित करा.
बर बर उपास करेल. होय होय हो या.
येऊ, भविष्य बघणार.
हो, राम राम चेअरमन.
राम राम चेअरमन.
अरे गंप्या शिरप्या, तुम्ही इकडे कस काय?
चेअरमन, पाटलाला बी काय कमी समजू नका.
हा, कशाबद्दल?
अहो, असं हत्यार आहे त्यांच्याकडे बी, नुसतं कारवानी आहे.
हवाच करणार आहे ती.
लक्षात घ्या, पाटलाचा किती कारवान असला ना तर चेअरमनचा नाद कोणी करायचा नाही. आलं का लक्षात? महाराष्ट्रभर धुमाकूळ घालणार आणि गुलाल शेवटी आपला उधळणार. पाटलाला सांगा मैदानाची तयारी करा, मैदानात या. तवा ताकद लागा, चला.
गंप्या, बोलू आता पाटलाला.
चालतंय चालतंय शिरपा, चल.
अरे असल्याला घाबरत नसतो, चला.
हा पाटलाला बोलतो.
ए शाले, ए शाले, अगं पाणी घेऊन ये.
हा आले आले
मग कवा?
आले की. आहो धरा धरा.
हा चेहरा का पडला इतका तुझा?
अहो काय सांगू, 2000ला आता काय सांगू बया.
काय सांगू माझी काय असेल ती सांग की नीट नीटक.
अहो ती माणूस दिसला का हो तुम्हाला भविष्य सांगणारा गावात?
काय मला तेवढीच का माहिती का? मी लग्नाला चाललोय, तुला सांगितलं होतं ना.
अहो हो तुम्ही सांगितलं होतं, पण 2000 रुपये गेलं बघा माझ्याकडनं, चुना लागला 2000ला मला.
चुना लागला म्हणजे काय पानपट्टीवाल्याला देऊन आलीस का?
अहो आता काय सांगू तुम्हाला, मी तुम्हाला 200 रुपये नाही तर बघा दिलं.
बर मग काय केलं?
ती भविष्यवाला आलता, त्यांनी सांगितलं तुमच्याबद्दल चांगलं चांगलं, म्हणून त्याला मी 2000 रुपये दिलं.
अगं तुझ्या डोक्यात काय मेंदू बिंदू दिलाय का नाही देवानं वाईच? हा त्या माणसांचं काय खरं असतं वय तवा?
नसतं बाई व खरं.
हा अक्कल का वयाची वाईट. हा
बया.
काय बाया धरत ही पाणी तूच डोस त्या 2000च्या बाटलीत. नको तिथं पैसे खर्च करणार आणि जिथं लागायचं तिथं नाही देणार तू कवा.
बया त्या मेल्या मुडद्याचं ना अजिबात बरं होणार नाही त्याचा ना.
नाही नाही त्याचं बरं होऊ नाही तर वाईट होऊ, पण तो नवऱ्याचं तेवढं आपलं बरं केलं तेवढ्याने बरं केलं की अजून खरंच अजून एखादा आला ना अजून 100-500 हजार दी.
आता अहो किती ताना ताना करताय, तो मुडदा नाही नीट राहायचा बघा.
ताना ताना नाही मुस्काडीन आता ताना ताना 2000 म्हणजे सुखाचा येतं का बावळाट निसती.
थ्रीडीवाल्याचं ग वाटुळ होईल वाटुळ. माझं 2000 रुपये जसा घेऊन गेलाय ना, माझा जसा जीव तडपडतोय ना तसा तो बी तडपडल मुडदा.
बर का आबा, बैलाला खाया प्यायच्या अजिबात हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे.
हा अजिबात नाही करत, अजिबात नाही.
हा, पाणी बिनी सगळे वेळेवर दाखवायचं त्याला.
हा हा येळेस सगळं धावतो.
काय? हा,
राम राम पाटील.
राम राम.
काय राव, त्या चेअरमननी बैल आणलंय राव, नाथबरीच आणलाय बैल, नाथबरी.
अहो बेहताय कशाला एवढं त्याला?
नाही ते काय केलं, जनावर आहे ती, अचानक काही केल्यावर काय करत बसता.
अहो नाही मारत राव. हा बोला, काय म्हणता?
असा बैल आणलाय चेअरमननी, नाथबरी आणलाय हो.
हा, ह्याचा काय नाद कमी आहे?
अहो त्याचा काय तुम्ही बघितलंय, अंगठीवला खडा, अंगठीवला खडा आणलाय त्या.
त्याच्यापासून भारी आहे आपला.
काय बोलता राव,
अहो आता काय तुम्हाला सांगायचं, मी बघितलं स्वतः राव.
असं काय आहे त्याच्यात?
अहो लय भारी बैल आणलाय राव.
आपण ह्याच्यात काय कमी आहे सांगा की.
अहो ह्याच्यात जरी कमी नसलं तरी ती म्हणले बाबा आता फडात आल्यावर बघू कस काय होतंय ती.
मग
हो म्हण.
गावात आटीला अण्णा पाटील आहे.
अहो जरी पाटील असला गावात पाटील आहे, तिथं कशाचा पाटील आणि
हा, अहो तुम्ही ह्याचा नादच करा ना बैलाचा.
अहो त्या बी बैलाचा नाद करू नका, असला बैल आणलाय राव.
हा, अहो बताशाचा नादच करू शकत नाही कोण.
हो, आपला बी खोराकचा आहे भरपूर त्याला.
तुम्ही चेअरमनला कशात कमी समजता हो?
आम्ही कशात कमी?
आणि मग ती तरी कशात कमी आहे, मी बघितलंय म्हणून सांगतोय तर.
अहो पाटलाचा नादच करायचा नाही, तुम्ही नका सांगू काय.
अहो चेअरमनचा बी नाद करू नका तुम्ही.
हा
बघा तुम्ही फडात आल्यावर कस काय आहे ती, चकार चालतंय का नाही चाललं तर आपल्याला बोलायचं.
बघू बघू बघू
बघू.
बरं बघू,
हा चला बघू.
बघू, काय नाही अडचण.
चला चला बघू, हा चला बघू, हा बघू बघू.
हा चला, हा चला बघू, मला बी बघायचं आहे बैल कसा आहे ते. हा चला.
तुम्हाला ते ज्योतिषवाला दिसला का फिरतोय गावातून? म्हणजे तुमच्याकडे नव्हता आला का तो?
बर का आप्पा, त्या चेअरमनचं आहे ना, तुम्ही मला सारखं सांगत जाऊ नका.
हा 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 अहो हाय तो माणूस राव तसा म्हणून सांगतोय मी.
अहो हाय म्हणजे आमच्यात काय कमी आहे?
अहो पण मग त्याच्यात तरी काय कमी आहे राव, तो बी लय भारी माणूस आहे म्हणे.
अरे आमच्याबद्दल कधी बोलत नाही, त्या चेअरमन बद्दल बोलताय सारखं तुम्ही.
बघणार, ज्योतिषी सांगणार, भविष्य बघणार.
अहो त्यांनी केलंय तसं काम राव.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्कार नमस्कार.
अरे नवीनच दिसताय
आला का काय भानगड?
हा नवीनच आहे, आता फिरत असतो मी
हा
आपा.
पोटासाठी.
कोणतं गाव आहे रे तुझं?
मी यांना जमनापूरवरून आलो.
अण्णा त्याला मी सकाळी बी बघितला बरं का.
हा होय.
हो
नाही, गावात फिरल्यानंतर आता दिसणारच की तुम्हाला मी.
अरे बरोबर आहे, पण नेमकं करतोय काय तू? काय भविष्य सांगतोय रे?
मी भविष्य सांगतो, तुमच्या मागच्या अडचण दूर करतो, त्याच्यावर तोडगा सांगतो, एवढंच करतो, दुसरं काय करणार पोटासाठी.
हा बर बर.
नाही नाही, नक्की भविष्य सांगतोय का आपण?
हा मी भविष्य सांगतो नक्की.
नक्की?
आला का मला तरी वेगळंच वाटतंय वाईच बरं का याचं.
नाही नाही अण्णा, तसं नाही.
नाही नाही तुझी राहणीमानीच मला वेगळी वाटते वाईच.
नाही आता कसा पोशाखच तसा असतो आमचा.
पण काय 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 भविष्य काय सांगतो, काय खरं सांगतो का पण?
नाही तर तुमचं ते कुंडली बघून सांगतो ना मी.
होय.
जर खरं नाही निघलं तर सांगणार का खरं तू?
अण्णा तसं कसं होईल अण्णा, खोटं काय सांगेल?
नाही, आमच्याबद्दल काय माहित आहे मग तुला?
नाही तुम्हाला मी आल्या आल्या म्हणलं का नाही नमस्कार पाटील गावात आतील, तुमचं मी क्लिअर सांगितलं का नाही?
हा मग हीच माहिती होई.
म्हणजे जे आहे ते सांगतो मी.
बर.
अरे बरोबर आहे, पण वाईट तो मला वाईट थोडं वेगळं वाटतंय बरं का हो पाटील.
आता तुम्ही काय समजताय, आता तुमचं तुम्ही ठरवा.
नाही नाही, गावात तुम्ही भविष्य सांगताय खरं, पण गावात लोकांची लूट झाली नाही पाहिजे.
काय म्हणायचं तुम्हाला?
नाही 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 असं नाही होणार,
हा, नाही तर बेकारी होईल.
हा
काय
नाही तर तोडावते माणसं इथले आमच्या इथले.
आपा?
तसं नाही होणार.
ठीक आहे, असू द्या, लक्ष राहू द्या.
तेच की मी सकाळी बघितलाय तर रे माणूस तर
हा हा, या, आपण काय गावात कबडबा करू नका.
येऊ का पाटील साहेब? नाही नाही अजिबात
करू नका.
हा
हा नाही तर आणि त्या पाटलाचा दबाव या असला आधीच तर.
नाही नाही नाही.
बरं, आता काय करा, ते बैल कुठला आहे ना ते मला दाखवा.
हा हा
ओ साहेब साहेब थांबा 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 थांबा.
काय झालं
अहो मीच तुम्हाला फोन केला होता.
का हो बाय?
अहो काय सांगू तुम्हाला, गावात मधी सकाळ धरणं बघा ती एक बाबा फिरतोय ज्योतिषवाला, त्याला मिठात व रुपया रुपया ठेवलाय कसा बसा आम्ही, आणि त्या मुडद्याने घेऊन गेलाय माझ्याकडनं 2000 रुपये.
बर. हा हा. आणि ज्योतिषवाला का फिरतो इथं?
काय सांगू तुम्हाला आता, का फिरतोय काय सांगू साहेब तुम्हाला.
बर.
कधी आलता?
अहो एक अर्धा तास झालं बघा, अर्धा पाऊण तास होऊन गेलं.
होय का? बर, तुम्ही कसं काय पैसे दिले त्याला?
2000. आता काय सांगू साहेब, बुद्धी आमची भ्रष्ट झालती ना.
हा,
त्यांनी सांगितलं वाईच माझ्या नवऱ्याबद्दल माझ्याबद्दल चांगलं आहे असं तसं.
अहो ज्योतिषवाल्यावर आणि भविष्यवाल्यावर कुठे लक्ष ठेवतात का? हा, तुम्ही सुशिक्षित दिसताय, काय मला कळत नाही तुमचं.
आता काय सांगू साहेब तुम्हाला. अगं काय सांगू तुला, तो किरडीवाला सकाळ धरणं फिरतोय ग. माझा नवरा तर बघ कुठं निघून गेलाय कुणास ठाऊक.
कुठे गेलाय तो आता?
अहो काय सांगू तुम्हाला, आता मला माहित असतं तर तुम्हाला कशाला बोलावलं असतं मी.
ऐका ना, आम्ही जातो त्याला शोधून काढतो आणि तुमच्यापर्यंत आणतो, त्याला तुमचे पैसे द्यायला लावतो.
होय होय साहेब तेवढं करावं.
हा.
काय सांगू तुम्हाला, आता रुपया माझ्या जवळ नाही यावं, मला संध्याकाळी त्याला आणायचं तर पैसे नाही तर.
शिंदे, आता एका बाईचा तर आपल्याला रिपोर्ट आलाय.
बरोबर.
ह्या गावात किती जणांना फसवलं ते बघायला पाहिजे आपण.
बघा, बघू बघू आपण, चला चला बघू,
हा चला
बघा व बघा साहेब तेवढं.
नका टेन्शन घेऊ तुम्ही.
हो, नका टेन्शन घेऊया तुम्ही, तुला पोच करतो आम्ही तुमच्या पैसे आणून.
हा, बघू बघू आम्ही बघतो.
हा हा, आणि परत असं फसू नका.
होय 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 होय. हा
काय कुणी येतील, ज्योतिषवाले येतील, भविष्यवाले येतील आणि त्यांना काहीतरी सांगतील आणि तुम्ही त्यांना पैसे द्याल, असं चालणार नाहीये.
नाही नाही, बघा त्याला हुडका.
काय ठीक आहे, आता एवढ्या बार शोधतो त्याला आम्ही.
होय होय साहेब. हा शोधा शोधा.
नका टेन्शन, चला चला
चला शिंदे,
हा हा
इकडेच गेला ना तो?
हा इकडच गेलाय बघा.
चला चला बघू आपण त्यांना.
बया मुडदा गावला तर बरं होईन ग. काय सांगू आता मला ग बया, संध्याकाळच्याला खरंच र देवा तेलाला पैसे नाहीत, आता काय करू मी?
ए त्या ऊसात काय गेला का बघ बघ तिकडं.
त्या साहेब थांबा थांबा, बघू ना तुम्ही थांबा. काय कोण दिसत नाही इथं.
चला पुढं हुडकू त्याला.
चला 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 पुढे बघू.
अ थांबा थांबा साहेब, थांबा थांबा.
हो मॅडम.
अहो सकाळी एक बाबा आला कोट घालून आणि मला म्हणला भविष्य सांगणार, अमकं सांगणार, तमकं सांगणार आणि उपास करा, अमकं करा, पोराचं सांगताय काय, आणि मला खरं वाटलं हो.
हा
आणि मग म्हणला मी ह्याच्यावर तोडगा काढतो आणि 2000 रुपये लागतील आणि मी लगेच येतो आणि तुमचा तोडगा काढून देतो. आणि काय हो गपचूप नवऱ्याला चोरून मी पैसे दिले तो 2000, आणि तो कुठे गेला ना आलाच नाही बघा, संध्याकाळ झाली.
काय मॅडम, अहो असे आज त्या गावामध्ये तुमच्या कितीतरी लेडीजला फसवलंय त्यांनी.
अहो काय आता नाही हो, तेव्हा डोकं नाही चाललं हो, आता काय करू.
दुसरे कोणी नव्हते जेंट्स तुमच्या घरात?
नव्हतं ना, मी बसली होती स्वयंपाकाची तयारी करत ना आला आणि ते आता काय त्या वेळेला सुचलंच नाही.
काय करतोय माहिती आहे का शिंदे तो?
हो बराबर आहे, बरं बऱ्याच जणांना गंडा घातला त्यांनी.
लेडीज बघून फसवतोय लोकांना तो. काय त्याला बघितलं पाहिजे आपण.
पकडा हो त्याला,
चला
बघू बघू, चला चला बघू,
पकडा
बघू, चला चला.
चला चला.
पकडा त्याला, चांगलं ठोका.
हा त्याला घेऊनच येतो तुमच्याकडे, गावातच
हा हा
होय हो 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 हो,
आहे ना तुमच्या तो.
चला शोधू आपण त्याला.
सगळे लोक सांगतात गावातच आहे म्हणून.
बर बर.
बघतो त्याला.
या चला.
सर्जा, तुझ्या मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आहे अरे. काय पुसेगावच्या मैदानात विरोधकांना लय वाटायचं अरे की सर्जा चेअरमनच्या घरी नाही गेला पाहिजे, पण फकड्यानं 22 लाखावर बोली नेली आणि तुला माझ्या घरी आणले. लक्षात घे सर्जा, इज्जतीचा प्रश्न आहे.
कस काय पाटील?
आपा राम राम.
ए राम राम.
कस काय याने केले
हे पाटील आल्यात बैल बघायला.
पाटील?
राम राम.
राम राम आबा.
राम राम.
काय काय म्हणता?
कस काय वाटतोय बैल?
शिबाईल दाखवाय आणलाय का?
काय तुम्हाला साधा वाटतोय काय बैल?
अहो माझा बैल राव ह्याला दहा खाईल.
अहो पाटील, तुम्ही काय सांगताय राव पाटील?
आप्पा एक मिनिट, सर्जात काय कमी आहे? हा
आणि आमच्या बैलात काय कमी? हा
सर्जा जर तुम्हाला बघायचा असेल ना पाटील, फक्त मैदानात यावर्षी बघायचं,
बर
हा बघा तुम्ही कस काय सकाळ होतंय.
कळलं का? सगळ्यांना धूळ चारणार आणि महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त सर्जाचंच नाव चालणार.
हा
हे बघा, आपली चॅलेंज आहे तुम्हाला.
बर का आप्पा,
अहो ऐका माझं तुम्ही, हे बकासूरचा भाव आहे बारका का जर्मन?
सांगा जरा, सांगा त्यांना समजून.
बकासूरचा भाव आहे तो.
ऐका की आमचा ऐक चाल का नाही का तुमचा दोघाचाच ऐक?
हा हा आहे तुझे. बरं हा बोला, हा बोला.
हा अहो बैल मैदानात चालणारा बैल आहे का ह्यो?
नाही का चालणार?
हा काय सांगायला लागला तुम्ही?
काय राव सांगताय, किती मैदान गाजावल्यात त्या बैलांनी राव.
अहो तो बैल कसला राव, दे पडते ते पड माझा, आणि तुम्ही लागला ह्या बैलाची बरोबरी करायला.
अहो तुम्ही मला सांगा, bakasur काय लय मोठा आहे का? गाजावल्यात का नाही मैदान त्यांनी?
आप्पा सांगा.
मग त्याचाच भाव आहे ह्यो.
अहो bakasur तो बकासूरच.
पाटील, चेअरमनचा नाद कोणीच करायचा नाही, कळलं का?
हा बर का, पाटलाचा बी नाद कोणीच करायचा नाही. गावात आटील अण्णा पाटील.
अहो बघू, दुरळा उडणार, दुरळा.
हा नाही नाही, गोड मैदान लांब
हा
बर
नाही बर का, बघू ना मैदानात.
दुरळा उडणार, गुलाल फक्त चेअरमनच्या नावाचा उडणार.
ऐका दोघं बी, असं करू आपण मैदानात जाऊ, बघू कोणाचा घोडा आणि बघू कोणाचं मैदान आहे ते.
हा बघू ना, मैदान लय लांब नाही.
आणि
नुसतं बोलून काय उपयोग आहे का राव?
यावर्षी पुसेगावच्या मैदानाची थार फक्त चेअरमनच्या घरी येणार.
अहो ती भाषा सोडून द्या तुम्ही, बघू ना.
अहो तुम्ही बघा, वार आहे वार.
हा हा बघू बघू. हा
बर बघू,
अहो तुम्ही स्वप्न बघतात पाटील, स्वप्न सोडून द्या विषय बाकीचे
हा बघू. हा
चला चला चेअरमन,
पाठीमागचे, कळलं का?
हा बघू ना, गोड मैदान लांब नाही, बघू बघू.
चला या या,
हा
हा चला.
लेकराच्या वर जीव लावतोय पाटील त्याला, कळलं का? सर्जा बघ, विरोधक तुझे आणि माझे वागा टसल दिलेत मला, कळलं का? हा
बरंच झालाय कडे माल.
किती झालेत पैसे?
काय आहे, काय
नाही पैसे आहेत.
किती झालेत?
पैसे आहेत?
किती झालेत?
कोणाचे पैसे आहेत?
कुठले आहेत पैसे?
नाही भविष्य बघतो ते पैसे.
हो का?
का बायांना गाठातो रे हरामखोर? हा बायांना गाठातो का? अरे हरामखोर, नाही नाही काय पुढं?
साहेब नाही नाही नाही
हा हे कुणाचे पैसे आणलेत?
नाही साहेब, अहो माझे भविष्य
कुठले उचललेत?
खरं सांगा,
शिंदे पैसे ठेवा तुमच्या जवळ. हा कळत नाही, कळत नाही?
कोणाचे पैसे?
बायांना फसवतो का? हा
खरं सांगा, कोणाचे पैसे आहेत?
नाही नाही नाही
कळत नाही? हा? चल तुला दाखवतो पोलीस स्टेशन मध्ये.
पोलीस स्टेशन मध्ये घेऊ. चला चला पोलीस स्टेशन.
हरामखोर साला.
गंठ्या जुतीची लय रेटलाय पोलिसांनी.
आपलं भविष्य नाही बघितलं ते बरं झालं, मारला त्याला ती लय.
कुत्र्यासारखा हाणलाय.
हा, लय माराय पाहिजे आणि आत टाकाय पाहिजे त्याला.
बरं आहे, आता त्याला कळत.